कर्नाटकच्या म्हैसूरमध्ये बसवन्ना शिल्पी नावाचे प्रसिद्ध शिल्पकार होते. त्यांनी म्हैसूरच्या राजवाड्यातील गायत्री मंदिरात अकरा महिन्यात चौसष्ट मूर्ती बनवण्याचा विक्रम केला होता. अनेक पिढ्यांची शिल्पकलेची परंपरा असलेल्या बसवन्ना शिल्पी यांच्या परिवारात योगीराज शिल्पी आणि सरस्वती यांना एक मुलगा झाला. त्या मुलाचे कदाचित नावही ठरले नसेल, इतक्या लहानपणीच त्या मुलाचे आजोबा बसवन्ना शिल्पी यांनी एक भविष्यवाणी केली की हा मुलगा नक्कीच मोठे होऊन अवजारे चालवून शिल्पकारांच्या या घराण्याचे नाव मोठे करणार. पण या मुलाने मोठे झाल्यावर वेगळाच मार्ग निवडला. आजोबा मात्र त्यांच्या भविष्यवाणीवर ठाम होते आणि ती भविष्यवाणी सदतीस वर्षांनी खरी ठरलीच. होय, ही गोष्ट आहे प्रसिद्ध शिल्पकार arun yogiraj यांची. येत्या बावीस जानेवारीला प्रभू श्री रामचंद्रांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा केली जाणार आहे. यासाठी देशातील तीन शिल्पकारांना मूर्ती बनवण्याचे काम देण्यात आले होते. त्यातील एका मूर्तीची राम मंदिराच्या गाभाऱ्यात स्थापना केली जाणार आहे. केंद्रीय मंत्री प्रल्हाद जोशी यांनी दिलेल्या माहितीनुसार शिल्पकार arun yogiraj यांनी बनवलेल्या मूर्तीची राम मंदिरात प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी निवड करण्यात आली. arun yogiraj यांनी भारतातील अनेक प्रसिद्ध मूर्ती आणि पुतळ्यांची निर्मिती केली आहे. कोण आहेत हे arun yogiraj? करिअर म्हणून वेगळा मार्ग निवडलेला असतानाही त्यांची शिल्पकलेच्या मार्गावर वाटचाल कशी सुरू झाली? त्याचबरोबर त्यांनी बनवलेली रामललांची मूर्ती आणि इतर प्रसिद्ध मूर्ती कशा आहेत, या सर्व गोष्टींबद्दल आज आपण माहिती घेणार आहोत. नमस्कार, मी ऋत्वल नवले आणि कॅमेरावर आहेत आलेख चाळके. अरुण यांच्या घराण्यात पाच पिढ्यांची शिल्पकलेची परंपरा आहे. आधी सांगितल्याप्रमाणे त्यांचे वडील योगीराज शिल्पी आणि आजोबा बसवन्ना शिल्पी दोघेही प्रसिद्ध शिल्पकार होते. अरुण यांच्या हातात वडिलोपार्जित कला तर आलीच होती, पण त्यांनी सुरुवातीला ही कला करिअर म्हणून निवडली नव्हती. त्यांनी दोन हजार आठला मैसूर विद्यापीठातून एम बी एची पदवी मिळवली व एका खाजगी कंपनीमध्ये नोकरी करू लागले. पण नोकरी करत असताना त्यांना कला आणि कलेच्या मूल्यांचे महत्त्व लक्षात आले आणि त्यांनी या कलेकडे वळण्याचा निर्णय घेतला. सुरुवातीला त्यांच्या आईंना त्यांचा हा निर्णय मान्य नव्हता, परंतु दोन हजार चौदामध्ये भारत सरकारने अरुण यांना यंग टॅलेंट अवॉर्डने सन्मानित केले व त्यामुळे त्यांच्या आईचे मत बदलले. या arun yogiraj यांनी भारतातील अनेक प्रसिद्ध मूर्ती बनवल्यात. जेव्हा सरकारने उत्तराखंडमधील केदारनाथ येथे शंकराचार्यांची मूर्ती बसवण्याचा निर्णय घेतला, तेव्हा त्यासाठी देशभरातील मूर्तिकारांकडून पुतळ्याचे नमुने मागवण्यात आले होते. भारतभरातून आलेल्या नमुन्यांची पाहणी करून अरुण यांची निवड करण्यात आली होती. ही मूर्ती बारा फूट उंच आणि अठ्ठावीस टन वजनी आहे. ही मूर्ती पाहिल्यानंतर अरुण यांच्या वडिलांच्या डोळ्यात पाणी आले होते. त्यानंतर काहीच दिवसात अरुण यांचे वडील योगीराज यांचे अपघाती निधन झाले. पण त्यांच्या निधनानंतरही अरुण यांनी आपली साधना सुरूच ठेवली. भारत सरकारने नवी दिल्ली येथील इंडिया गेटजवळ नेताजी सुभाषचंद्र बोस यांचा पुतळा उभारलाय. या पुतळ्याचे निर्माणही arun yogiraj यांनीच केले.
हा पुतळा तीस फूट उंच आहे. पंतप्रधान मोदी यांनी आठ सप्टेंबर दोन हजार बावीसला नेताजींच्या पुतळ्याचे अनावरण केले होते. अरुण यांनी मैसूर येथील स्वामी रामकृष्ण परमहंस यांची प्रतिमा, एकाच खडकात कोरलेली बृहत नंदीची सहा फुटी मूर्ती, पंचमुखी गणपती मूर्ती याबरोबरच गौतम बुद्ध, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि भगवान विष्णूंच्या अनेक मूर्ती बनवल्यात. आता याच arun yogiraj यांनी बनवलेल्या मूर्तीची अयोध्येतील श्री राम जन्मभूमी मंदिरात स्थापना करण्यात येणार आहे. राम जन्मभूमी मंदिरात प्राणप्रतिष्ठेसाठी अरुण यांच्याबरोबरच गणेश भट्ट आणि सत्यनारायण पांडे या दोन शिल्पकारांनाही मूर्ती बनवण्यासाठी सांगितले गेले होते. गणेश भट्ट यांची मूर्ती दक्षिण भारतीय शैलीची तर सत्यनारायण पांडे यांची राजस्थानी संगमरवर दगडापासून बनवण्यात आली होती. अरुण यांची मूर्ती कर्नाटकच्या निळ्या खडकापासून बनवण्यात आली आहे. तीनही शिल्पकारांना मूर्ती बनवण्यासाठी काही सूचना देण्यात आल्या होत्या, त्याप्रमाणेच तीनही मूर्ती बनवण्यात आल्या आहेत. तिघांचीही उंची एक्कावन्न इंच आहे. तिन्ही मूर्तींमध्ये कमळाच्या आसनावर बसलेल्या रामलल्लांचे पाच वर्षाचे बालस्वरूप दर्शवण्यात आले आहे. कमळासहित मूर्तीची उंची साधारण आठ फूट इतकी असणार आहे. अरुण यांच्या मूर्तीची जरी मुख्य गाभाऱ्यात प्राणप्रतिष्ठेसाठी निवड झाली असली तरी श्री राम जन्मभूमी तीर्थक्षेत्र ट्रस्टने आधी दिलेल्या माहितीनुसार बाकी दोन मूर्तींचीही मंदिर परिसरात स्थापना करण्यात येणार आहे, पण त्यांच्या जागेची निश्चिती करण्यात आलेली नाही. आता राहिला प्रश्न की रामललांच्या पूर्वीच्या मूर्तीचं काय? मीडिया रिपोर्टनुसार गाभाऱ्यात रामललांच्या नवीन मूर्तीसोबत जुन्या मूर्तीचीही स्थापना करण्याची योजना आहे. नवीन मूर्तीचे नाव अचल मूर्ती असे असेल तर जुनी मूर्ती ही उत्सव मूर्ती म्हणून ओळखली जाणार आहे. श्रीरामाशी संबंधित सर्व उत्सवांमध्ये उत्सव मूर्तीची स्थापना करण्याची तयारी केली जाणार आहे, तर नवीन मूर्ती गाभाऱ्यात भाविकांच्या दर्शनासाठी असणार आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, आपल्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटमध्ये कळवा आणि महा एम टी बीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.